maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मीरा भाईंदर शहरामध्ये आज मराठी अस्मितेसाठी मनसेच्या वतीनं मोर्चा काढला जाणार आहे आणि या मोर्चा आधीच ठाण्यातून पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी avinashjadhav यांना ताब्यात घेतले. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्यामुळे राजकीय वातावरण आता तापलेलं आहे. या नोटिसांचा मनसेनं तीव्र भाषेत निषेध व्यक्त केलेला आहे. मोर्चा नियोजित वेळ आणि ठरलेल्या ठिकाणीच होणार असा ठाम इशारा मनसेचे नेते avinashjadhav यांनी दिलाय. मात्र आता पहाटेच जाधव यांना ठाण्यातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. मराठी मोर्चा आधीच avinashjadhav यांना भाईंदरमध्ये प्रवेशबंदी सुद्धा करण्यात आली आहे. तर मीरा रोडमध्ये मराठी मोर्चा आधीच वातावरण तापलेलं आहे. avinashjadhav यांना आज मीरा भाईंदरमध्ये प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. तसंच मोर्चा आधीच त्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. मात्र तरी सुद्धा मनसे मोर्चावर ठाम आहे. मनसेसोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सुद्धा नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. या रोडमध्ये एका गुजराती व्यापाऱ्याला मनसेकडून मारहाण झालेली होती आणि त्यानंतर तिथल्या गुजराती व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवलेली होती आणि मोर्चा काढलेला होता आणि निषेध व्यक्त केलेला होता आणि त्याच मोर्चाला उत्तर देण्यासाठी मनसेनं आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय वातावरण आता तापलेलं आहे.
आज सकाळी सव्वा तीन वाजता maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते avinashjadhav आणि आमचे जिल्हा पालघरचे जिल्हाध्यक्ष यांना पोलिसांनी अटक केली. मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की गुजराती व्यापाऱ्यांच्या मोर्चाला तुम्ही कशी परवानगी दिलीत आणि मग मराठी माणसाच्या मोर्चाला का अडवताय? ही कुठली आणीबाणी आहे? तुम्ही जेव्हा आम्हाला नोटिसा देताय तेव्हा साधं आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार पण त्या नोटिसीमध्ये नाकारलाय तुम्ही. मला हेच समजत नाही की हे maharashtraचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे? अशा प्रकारची जर तुम्ही दादागिरी करणार असाल, आमच्या नेत्यांना अटक करणार असाल आणि तुम्हाला वाटत असेल की हे करून मराठी माणसाचा मोर्चा निघणार नाही, तर माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे, भले आमच्या नेत्यांना अटक केली तरी maharashtraतला मराठी माणूस आता एकवटलाय. मराठी माणसाचा मोर्चा निघणार म्हणजे निघणार. पोलीस प्रशासनाने जर गुजरात्यांना परवानगी दिली आहे, आम्हालाही परवानगी तुम्हाला द्यावीच लागणार. लोकशाहीमध्ये दोन मापदंड नसतात, मापदंड एकच असतो. जर त्यांना परवानगी दिली तर आम्हालाही द्यावीच लागेल.
आगामी निवडणुका लक्षात घेऊन कुठेतरी अशा पद्धतीनं विरोध केला जातोय का हिंदी आणि मराठीचा मुद्दा?
ही सगळी भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. बिहारच्या निवडणुका आल्या आहेत म्हणून तर हे चौबे शुबे कोणतरी काय महुवार नऊवार काय नावं यांची ही पण कळत नाहीत. हे असले लोक येऊन मुद्दाम भडकाऊ स्टेटमेंट देत आहेत, कारण यांना maharashtra अशांत करून बिहारची इलेक्शन जिंकायची.
पण यांच्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही आहोत. त्या चुबे विवेचा ज्याचा वेळा घ्यायचा त्यावेळेला समाचार घेऊ, पण मुद्दाम तुम्ही जर maharashtra अशांत करायचा प्रयत्न कराल, हा maharashtra आमचा आहे, इथे आम्ही जे ठरवू ते होईल. बिहारचा खासदार नाही ठरवणार maharashtra त दंगली करायचे की नाही ते. इथला maharashtra तला मराठी माणूस ठरवेल आम्हाला काय करायचं आणि काय नाही ते आम्ही ठरवू. भारतीय जनता पक्षाने नाही ठरवायचं.